नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे बोईट मासा. हे बघा, हे बोईट फ्राय करणार आहे. आणि हे काय मी विकत नाही आणलेलं, तर माझ्या मिस्टरांनी आणलेलं.
आपण बॉटलला पकडलेत बोईट, तर त्यात प्रियंका मस्त बनवते. बघूया कसे झणझणीत. भूक लागले, लवकर लवकर बनव चल. तर मस्त.
मी बोलते. हे बघा, तर मस्तपैकी ह्याची खवलं काढून घ्यायचे. म्हणजे अशी मस्तपैकी खवलं काढून घ्यायची. ह्याची आपण मस्तपैकी खवलं काढून घेऊ. हे बघा, आणि ही थंड्याची बॉटल असते छोटीवाली, जी 10 रुपयाला भेटते. ही म्हणजे ह्यांच्यासाठी ना मैद्याचा पीठ लागतो, तो बॉटलमध्ये टाकायचा आणि बॉटलमध्ये हलवून मग पाण्यामध्ये टाकतात आणि त्याच्यामध्ये हे मासे भेटतात. हे बघा केवढी मोठी साईज, हे बघा.
मस्त साईजचं भेटलेले ना.
हे बघा, हे असं काट मारून घेते. मच्छीकडे दाखव.
मच्छी दाखवते बस, तू बोलू नको.
हे असं फ्राय करायचे आहे, तर त्यासाठी असं काट मारून घेते. असं काट मारले ना की ह्याच्यामध्ये मसाला वगैरे भरायला एकदम मस्त चविष्ट. आणि राजा वाट बघतोय.
राजाला मिळेल.
राजा वाट बघतोय की मला कधी घालेल, पण मी आता घालणार नाही. माझी पूर्ण साफ झाली का त्याच्यानंतर त्याला पण मी आपणाला पण. आणि हा माझ्या पाठी एक बसलाय. हा बघा, हा आमचा नाही आहे, हा कोणाचा तरी आलाय आणि माझ्या पाठी येऊन लपून राहिलाय. कधी पण माझ्यावर अटॅक करत, काय भरोसा नाही. राजा वाट बघतोय, त्याची टग बघ हलत पण नाही. त्याचा लक्ष आहे मच्छीवर, कधी मला भेटेल, वाट बघतोय. हे बघा, मी साफ करून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्याने धुवून 4-5 वेळा. आता आपण ह्याला मसाला वगैरे लावू आणि फ्राय करू. तुम्हाला दाखवते. हे मी आणलं आहे आला पेस्ट. हे आला पेस्ट असं लावून घेते. हे आला पेस्ट लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी लिंबू पिळते.
आणि आज थोडी वेगळी रेसिपी बनवतेस ना, म्हणजे त्या दिवशी पीठ वगैरे होता ना, रव्याचा पीठ वगैरे.
हो, पीठ वगैरे. आता पाऊस पडतोय ना, तर तांदूळ वगैरे धुतलेलं नाही, तर त्याच्यामुळे पीठ नाही.
पिठाचा नेक्स्ट टाइम बनव. त्याच्यानंतर मीठ,
मीठ
तर मसाला वगैरे टाक डायरेक्ट.
कंटाळा आला नाही ना?
त्याच्यानंतर इकडे मसाला.
लाल मिरची पावडर,
तर इथून निघूया आपण.
हळद आणि गरम मसाला,
बघू पण एकदा ट्राय करू वरती, त्याच्यानंतर
ओके,
पाणी बघा किती
हे सर्व मिक्स करून घेते.
पाणी कमी झालं, मग थोडा जास्त पाणी होता. पाऊस पडलेला त्याच्यामुळे पाणी होता. तर आपल्या कोंडीत जाऊन बघू. चला.
बोलतो इकडे मस्तपैकी तेल.
हे बघा, तेल टाकून झालेलं आहे तव्यामध्ये. आता हे मी मच्छी अशी ठेवते काय करायला.
मस्त स्मेल सुटलाय रे, जबरदस्त.
मस्तपैकी सुगंध सुटला, तोंडाला पाणी सुटला त्या सुगंधाने. आता असं वाटतं की आताच खाऊन घ्यायचं. हे बघा, मस्तपैकी. आता मी पलटी करते.
झाले ना मग.
सुगंध एवढा सुटलाय ना, असं वाटतं लगेच खायला बसायचं, पण अजून शिजलाय ना, शिजल्याच्या नंतर खायला बस. हे बघा, मस्तपैकी पलटी, एक साईड शिजलेली आहे. आता पलटी केली दुसरी साईड.
थांब. घे.
कोथिंबीर टाकते थोडी डेकोरेशनला, असं दिसतच नाही. जाऊ दे.
लास्ट जाऊन बोलताना घाबरते ना.
नाही काय बोलू, काय आता असं
बोल, तुला काय वाटेल तसं बोल. नवीन आहेस ना तोपर्यंत ना, नंतर
सांभाळून घ्या.
असू दे, घेतील लोक सांभाळून.
झाली तर चला तर मंडळी, आपली रेसिपी झाली बोईट मासा फ्राय. आणि तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चला तर टाटा, बाय बाय.